नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मेक इन इंडिया उपक्रमात अमेरिकी गुंतवणूकदारांचा मोठा सहभाग, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी प्रसंगी कर्ज काढून राज्यातले प्रकल्प पूर्ण करणार, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची ग्वाही. जम्मू काश्मीरमध्ये त्राल इथं सुरक्षा दलांनी केलेल्या कारवाईत 3 दहशतवादी ठार. आधार कार्ड योजनेला वैधानिक पाठबळ देण्यासाठी आज संसदेत विधेयक चर्चेला येण्याची शक्यता. आशिया चषक T20 cricket स्पर्धेत पाकिस्तानला हरवून यजमान बांगलादेश अंतिम फेरीत दाखल, आता मुकाबला भारताशी. आणि न्यूझीलंडचा माजी क्रिकेट कर्णधार मार्टिन क्रो याचं दीर्घ आजारानं निधन. आणि आता सविस्तर वृत्त. मेक इन इंडिया उपक्रमामध्ये अमेरिकेतल्या गुंतवणूकदारांचा मोठा सहभाग असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मुंबईतल्या अमेरिकी वकिलातीनं काल आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. मुंबईत झालेल्या मेक इन इंडिया सप्ताहामध्ये अमेरिकेचा सर्वात मोठा सहभाग होता आणि सुमारे 30 शिष्टमंडळं या कार्यक्रमात सहभागी झाली होती, असं फडणवीस यांनी सांगितलं. भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध नेहमीच सौहार्दपूर्ण राहिले असून भविष्यातही हे संबंध अधिकाधिक दृढ होतील असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय. अमेरिकेचे कॉन्सुलेट जनरल थॉमस एल वाजदा यावेळी उपस्थित होते. राज्यातल्या शेतकऱ्याला सुखी ठेवण्यासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही, गरज पडल्यास प्रलंबित प्रकल्प पूर्ण करण्यासाठी शासन कर्ज काढेल आणि शेतकऱ्यांना समाधान मिळवून देईल अशी ग्वाही राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या जलसंपदा विभागाअंतर्गत प्रलंबित प्रकल्पांच्या कामांसाठी जिल्हा नियोजन भवनामध्ये काल एक आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. पाण्याच्या बचतीसाठी शासन अनेक उपाययोजना करत आहे. जिल्ह्यातले रखडलेले प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आलेल्या सूचनांवरती विचार केला जाईल असंही ते म्हणाले. पुढील वर्षापर्यंत 70 ते 80% विजेचा प्रश्नही मार्गी लागणार असल्याचं महाजन यांनी सांगितलं. यावेळी जलसंपदा विभागाचे अधिकारी आणि जिल्ह्यातले शेतकरी उपस्थित होते.
जम्मू काश्मीरमधल्या त्राल इथं सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यात झालेल्या चकमकीमध्ये 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलंय. या भागामध्ये दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी या भागाला घेरून दहशतवाद्यांविरुद्ध कारवाई सुरू केली. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर देत सुरक्षा दलांनी 3 दहशतवाद्यांना ठार मारलं. ही चकमक रात्रभर सुरू होती. यावेळी मोठ्या प्रमाणावरती शस्त्रसाठाही जप्त करण्यात आला आहे. आधार कार्डला घटनात्मक दर्जा देण्यासंबंधीचं विधेयक आज केंद्र सरकार दोन्ही सदनात मांडणार आहे. या विधेयकामुळे आधार कार्डचा पाया व्यापक होईल. सरकारद्वारे दिल्या जाणाऱ्या सर्व अनुदानांचा फायदा लाभार्थ्यांना थेट हस्तांतरित व्हावा यासाठी हे विधेयक मांडण्यात येणार आहे. 2016-17चा अर्थसंकल्प सादर करताना केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आधार कार्डाबाबत महत्त्वपूर्ण सुधारणा करणार असल्याचं सांगितलं होतं. दरम्यान एअरसेल मॅक्सिस मुद्द्याचे पडसाद काल संसदेत उमटले. एअरसेल मॅक्सिस प्रकरणी माजी केंद्रीय मंत्री पी चिदंबरम यांचे पुत्र कार्ती चिदंबरम यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी अण्णा द्रमुकच्या सदस्यांनी राज्यसभेत लावून धरली. या प्रकरणी चर्चा करायची सरकारची तयारी आहे. या प्रकरणातल्या दोषींवर कारवाई व्हायलाच हवी असं सरकारचं मत असल्याचं संसदीय राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी सांगितलं.
क्योंकि इशू जो है वो चिदम्बरम के खिलाफ कार्रवाई करने का है और कांग्रेस के साथी भी उसी मुद्दे पे क्योंकि शोर मचा रहे हैं, तो इसलिए दोनों जो पार्टियां हैं जो चाहती हैं कि चिदम्बरम साहब के खिलाफ जो नामी बेनामी संपत्ति का मुद्दा है वो डिस्कशन के लिए हम तैयार हैं।
भारतामध्ये रेल्वे पायाभूत सुविधा विकास निधी स्थापन करण्याची शक्यता पडताळून पाहण्यासाठी जागतिक बँकेकडे प्रस्ताव पाठवले असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलंय. ते काल लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात बोलत होते. अशा प्रकारचा निधी उभारण्याबाबत जागतिक बँकेकडून चाचपणी सुरू असल्याचं प्रभू यांनी स्पष्ट केलं. रेल्वेमधल्या उपनगरी रेल्वे प्रकल्पांची उभारणी तसंच देखभाल आणि अनेक गाड्यांच्या प्रकल्प क्षेत्रामध्ये 100% थेट परदेशी गुंतवणुकीला सरकारनं मान्यता दिली असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. पंचवार्षिक योजनेची जागा आता त्रैवार्षिक आर्थिक चौकट घेण्याची शक्यता असल्याचं नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पनगडिया यांनी म्हटलंय. 2017-18 या वर्षापासून पुढील 3 वर्षांसाठीचा महसूल आणि खर्चाचा ताळेबंद या चौकटीत मांडण्यात येईल असं पीटीआयच्या बातमीत म्हटलं आहे. एखाद्या मंत्रालयाला निधी दिल्यानंतर या निधीच्या अंमलबजावणीबाबत प्रत्येक वर्षाअखेरीला आढावा घेतला जाईल असंही पनगडिया यांनी सांगितलं. सध्याच्या पंचवार्षिक योजना प्रणालीमध्ये योजनेच्या मध्यावधीमध्ये अंमलबजावणीचा आढावा घेतला जातो. या आर्थिक वर्षाच्या चौथ्या तिमाहीमध्ये आर्थिक विकास दर 7.8% राहील असा अंदाज असल्याचंही त्यांनी सांगितलं.
सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांची स्थिती उत्तम राखण्यासाठी सरकार आवश्यक ती सर्व पावलं उचलेल अशी ग्वाही केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली आहे. ते काल नवी दिल्लीत उद्योगपतींबरोबर अर्थसंकल्प पश्चात चर्चा करताना बोलत होते. बँकिंग क्षेत्र हे सर्वाधिक ताण असलेलं क्षेत्र असल्यानं सरकार सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांना व्यावसायिक बनवत आहे आणि त्यांना नव्यानं भांडवलाचा पुरवठा करत आहे असंही त्यांनी सांगितलं. पूर्वलक्षी प्रभावाच्या कराच्या मुद्द्यावरती वैधानिक यंत्रणा स्थापन करून सरकारनं एक पाऊल पुढे टाकलंय असंही त्यांनी सांगितलं. राजकीय अडथळे कमी झाले आणि वस्तू आणि सेवा कर विधेयक आणि दिवाळखोरी कायद्यासारख्या महत्त्वाच्या विधेयकांसंदर्भात सरकारला पुढे जाता आलं तर पुढल्या आर्थिक वर्षामध्ये 7 ते 7.5% एवढा विकास दर राखता येईल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. राज्य सरकारनं डान्स बारना परवाना देण्यासाठी घातलेल्या अटींमध्ये बदल करत या बारना परवाना देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. या नियमांना आव्हान देणाऱ्या याचिकेवरती काल सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयानं हे निर्देश दिले. डान्स बारमध्ये CCTV बसवून त्याचं थेट चित्रीकरण जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये उपलब्ध करावं अशी अट राज्य सरकारनं घातली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं ही अट अमान्य केली आहे. डान्स बारच्या आतमध्ये CCTV न लावता ते केवळ प्रवेशद्वारावर लावता येतील असं न्यायालयानं म्हटलं आहे. रिझर्व्ह बँकेला आणखी काही काळ कठोर आर्थिक धोरण राबवावं लागण्याची शक्यता आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं वर्तवली आहे. रिझर्व्ह बँक व्याजदरामध्ये आणखी कपात करण्याच्या शक्यतेच्या पार्श्वभूमीवरती IMFनं ही शक्यता वर्तवली आहे. 2016-17च्या अर्थसंकल्पामध्ये वित्तीय तूट 3.5% राहील असा अंदाज केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला होता. या पार्श्वभूमीवरती पुढील महिन्यात होणाऱ्या पतधोरण आढाव्यामध्ये रिझर्व्ह बँक व्याजदरामध्ये आणखी कपात करेल असा अंदाज व्यक्त होत होता. चलनवाढी संदर्भातील लक्ष्य साध्य करण्यासाठी कठोर आर्थिक धोरण राबवणं गरजेचं असल्याचं IMFच्या भारताविषयीच्या अहवालामध्ये स्पष्ट करण्यात आलंय. या आर्थिक वर्षामध्ये भारताचा 7.3% एवढा प्रगती दर राहील असा अंदाज आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं वर्तवला आहे. पुढील वर्षी हा दर 7.5% राहण्याची अपेक्षाही व्यक्त करण्यात आली आहे. देशद्रोहाच्या कथित आरोपाखाली तुरुंगात असणारा जवाहरलाल नेहरू विद्यापीठातला विद्यार्थी संघटनेचा नेता कन्हैया कुमार याला काल दिल्ली उच्च न्यायालयानं 6 महिन्यांचा अंतरिम जामीन मंजूर केला. जवाहरलाल नेहरू विद्यापीठ परिसरामध्ये 9 फेब्रुवारीला भारतविरोधी घोषणा दिल्याच्या आरोपावरून कन्हैया कुमारला 12 फेब्रुवारीला अटक करून त्याची तिहार कारागृहातल्या न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली होती.
राष्ट्रीय कामगार संघाच्या वतीनं बंद गिरणी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी काल सोलापुरामध्ये एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. असंघटित क्षेत्रातील बंद गिरणी कामगारांनी एकत्र येऊन सामूहिकपणे लढा देणं गरजेचं आहे. आपल्या मागण्या सरकारपुढे मांडून निवृत्ती वेतन विमा आणि घरकुलाचे प्रश्न मार्गी लावावेत असं मत कामगार कायदेतज्ज्ञ विलास बेत यांनी यावेळी व्यक्त केलं. सोलापूर जिल्ह्यामध्ये सूत आणि कापड निर्मिती करणाऱ्या 10 मोठ्या गिरण्या 2002 मध्ये बंद पडल्या. हजारो कामगार बेकार झाले. आज त्यांना महिना 800 रुपये एवढं निवृत्ती वेतन मिळतंय. आजच्या महागाईच्या काळामध्ये इतक्या तुटपुंज्या निवृत्ती वेतनामध्ये खर्च भागत नाही. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारनं आमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं नाही तर 25 एप्रिलला दिल्लीमध्ये तीव्र आंदोलन करण्याचा ठराव यावेळी या मेळाव्यामध्ये करण्यात आला. आणि आता बातमी क्रिकेटची. बांगलादेश इथं सुरू असलेल्या आशिया चषक T20 cricket स्पर्धेमध्ये काल बांगलादेशनं पाकिस्तानचा पराभव करून अंतिम फेरी गाठली. अंतिम फेरीत आता भारत आणि बांगलादेश यांच्यात लढत होईल. काल अखेरच्या षटकापर्यंत रंगलेल्या सामन्यामध्ये यजमान बांगलादेशनं पाकिस्तानचा 5 गडी आणि 5 चेंडू राखून पराभव केला. प्रथम फलंदाजी करणाऱ्या पाकिस्ताननं बांगलादेशसमोर विजयासाठी 130 धावांचं आव्हान ठेवलं होतं. बांगलादेशच्या विजयामध्ये सौम्य सरकार आणि मुर्तजा यांचा मोलाचा वाटा होता. आज भारत आणि संयुक्त अरब अमिरातीमध्ये सामना होणार आहे. आजच्या सामन्यामध्ये अजिंक्य रहाणे आणि भुवनेश्वर कुमार यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. न्यूझीलंडचा महान फलंदाज आणि माजी क्रिकेट कर्णधार मार्टिन क्रो यांचं आज प्रदीर्घ आजारानं निधन झालं. तो गेले अनेक वर्ष कर्करोगाने आजारी होता. आपल्या 13 वर्षांच्या क्रिकेट कारकिर्दीमध्ये क्रो यानं 77 कसोटी आणि 143 एकदिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये न्यूझीलंडचं प्रतिनिधित्व केलं. कसोटीमध्ये क्रो यानं 17 शतकं झळकावत 5444 धावा केल्या होत्या. 1992च्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये क्रो यानं न्यूझीलंडचं नेतृत्वही केलं होतं. न्यूझीलंड क्रिकेट संघाच्या बांधणीमध्ये क्रो याचा महत्त्वाचा वाटा होता. आणि आता हवामान. राज्यात गेले 4 दिवस झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. बुलडाणा, रायगड, वाशिम, जालना, सोलापूर या जिल्ह्यामध्ये काल पाऊस झाला. मात्र आज सकाळपासून राज्यामध्ये पाऊस झाला नसल्याचं समजतं. वाशिम आणि सोलापूरमध्ये वातावरण ढगाळ आहे. येत्या 24 तासात कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या 36 तासामध्ये मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी वावटळ आणि गारपीट होण्याचाही इशारा हवामान खात्यानं दिला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मेक इन इंडिया उपक्रमात अमेरिकी गुंतवणूकदारांचा मोठा सहभाग, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती.
शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी प्रसंगी कर्ज काढून राज्यातले प्रकल्प पूर्ण करणार, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची ग्वाही. जम्मू काश्मीरमध्ये त्राल इथं सुरक्षा दलांनी केलेल्या कारवाईत 3 दहशतवादी ठार. आधार कार्ड योजनेला वैधानिक पाठबळ देण्यासाठी आज संसदेमध्ये विधेयक चर्चेला येण्याची शक्यता. आशिया चषक T20 cricket स्पर्धेत पाकिस्तानला हरवून यजमान बांगलादेश अंतिम फेरीत दाखल, आता मुकाबला भारताशी. आणि न्यूझीलंडचा माजी क्रिकेट कर्णधार मार्टिन क्रो याचं दीर्घ आजारानं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.